जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज करंजे पूल मैदानामध्ये संबंध महाराष्ट्राच्या मनातील जोडी म्हणजेच मथुर आणि बकासूर एकत्र पाहिले. गट क्रमांक अकरामध्ये मथुर आणि बकासूर ही संबंध महाराष्ट्राच्या मनातील जोडी एकत्र पाहिली. मित्रांनो, खूप सुंदररित्या गट क्रमांक अकरामध्ये मथुर आणि बकासूरने गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, गट पास केल्यानंतर समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
गाडी क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न गावदेवी प्रसन्न मथुर बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा एक नंबरला जोबेल गाडी मालकाचं त्यावर असलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बऱ्याच बैलगाडी शौकीनांची आणि बैलगाडी चालक मालकांची इच्छा होती की ही दोन बैल एकत्र पळली पाहिजेत. असा मुंबईचा बिंजोड किंग मथुर, राहुल रणवीर राहुलभाई पाटील आरोग्य कल्याण यांचा मथुर आणि त्याच्याबरोबर सुजगावकरांचा बकासूर पळाला.
वळा गाडी क्रमांक बारा वळा बारा मध्ये एक लाख.